महाड नडगाव ग्रामपंचायत हद्दीतील शुभ लाभ सोसायटीचा धक्कादायक प्रकार. शुभ लाभ सोसायटीच्या सी विंगचे शौचालयाचे पाणी सोडले उघड्यावर. वारंवार तक्रार देऊन देखील कारवाई होत नसल्याने रहिवाशांमध्ये नाराजी.
महाड तालुक्यातील सुप्रसिद्ध ग्रामपंचायत नडगावतर्फ बिरवाडी हद्दीत असणाऱ्या शुभ लाभ सोसायटीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर येत असून या सोसायटीमधील सी विंगचे सांडपाणी तसेच शौचालयाचे पाणी सेफ्टी टँकमध्ये न जाता ते खुल्या उघड्यावरती सोडले असल्याने बाजूच्या रो हाऊसमध्ये असलेले नागरिक त्रस्त झाले असून वारंवार सोसायटीकडे या संदर्भात तक्रार देऊन देखील कोणतीही कारवाई होत नसल्याने रो हाऊसमधील श्री चंद्रकांत वीरकर यांनी या संदर्भात ग्रामपंचायत नडगावतर्फ बिरवाडी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दिली आहे. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाला देखील याबाबतची तक्रार देऊन देखील आरोग्य विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप वीरकर यांनी केलाय. शौचालयाचे पाणी हे सेफ्टी टँकमध्ये सोडण्यात येते, मात्र या सोसायट्यांचा एक धक्कादायक प्रकार समोर येत असून सोसायटीमार्फत सेफ्टी टँकमध्ये शौचालयाचे पाणी न सोडता ते सार्वजनिक नाल्यात सोडलं आहे. त्यामुळे हा केवळ रो हाऊसमधील नागरिकांना नव्हे तर परिसरातील नागरिकांना देखील याचा त्रास होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी अशी मागणी वीरकर यांनी केली. या संदर्भात आपण ग्रामपंचायतीशी संपर्क साधला असता ग्रामपंचायतमार्फत सदर सोसायटीला नोटीस देण्यात आली असे सांगितले असून त्यामध्ये सुधारणा न झाल्यास ग्रामपंचायतमार्फत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन ग्रामपंचायतमार्फत देण्यात आले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अम, हे जे इथे शुभ लाभ सोसायटी आहे त्यामध्ये अ, दो ए बी सी डी अशा चार विंग आहेत आणि आमचं रो हाऊस आहे सेपरेट. आमचे चौघं मालक, आमच्या चौघांचं सेपरेट रो हाऊस आहे. परंतु जी सी विंग आहे ते आमच्या त्यांची बॅक साईड जरी असली तरी सर आमची ही फ्रंट साईड आहे आणि त्यांचं वारंवार अ, त्यांचं जे ड्र- शौचालयाचं पाणी आहे ते आमच्या पॅसेजमध्ये वगैरे येतं. पूर्ण तो चेंबर आता त- आपण बघताय तर वाहतोय पूर्ण. पाऊस आला की सगळं पावसाचं पाणी आतमध्ये आल्यावर संपूर्ण घाण आतमध्ये येते. आणि हे मी अ, पंचायत समिती अ, मध्ये आरोग्य विभाग अ, किंवा आपलं हे जे असेल अ, अ, आरोग्य विभाग, बी डी ओ साहेब यांना सगळ्यांना मी लेखी अ, निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायतीमध्ये पण मी स्वतः जाऊन प ग्रामपंचायतीमध्ये सरपंचांना वगैरे भेटून अ, साहेबांना सांगितलेलं आहे, बाबा असं असं आहे, ग्रामसेवक आहेत चिले म्हणून, त्यांना तर अ, मी सांगितलं, पण त्यांनी अद्यापर्यंत एकही व्हिजिट आमच्या साईटवर दिलेली नाही. ही माझ्या मते थोडी शोकांतिका आहे, कारण आरोग्य खात्याकडे पण आपण अ, पत्रव्यवहार केला आहे, आरोग्य खात्याचं पण कोणी आलेलं नाही. त्यांनी फोन करून ग्रामपंचायतीला सांगितलं. म्हणजे ग्रामसेवक इथे येणं फार गरजेचं आहे, कारण ही जी अशी घाण बाहेर येते, त्यांनी जे शौचालयाचं पाणी सेप्टिक टँकला सोडायला हवे ते बघा आपण डायरेक्ट इथे स- बाहेर सोडले, तसेच त्यांनी ते सांडपाण्याच्या पाण्याला ड्रेन लाईनला सोडले. म्हणजे सांडपाणी जे आहे गटर, हे ग्रामपंचायत गटर हे खालपर्यंत शेवटपर्यंत जाते. हा त्रास मला एकट्यालाच नाही, आम्हाला चौघांनाच नाही आहे साहेब. हा पूर्ण ह्या संतोषनगरमधल्या राहणाऱ्या सगळ्या नागरिकांसाठी हा धोक्याचा इशारा आहे. आता महाडमध्ये मलेरिया, डेंग्यू, कावीळ असे अनेक आजार सतत चालू आहेत आणि हे डास इथे एवढे भयंकर ह्या अशा घाणीमुळे डास येत आहेत. तरी माझी ही कळकळीची विनंती आहे की आपल्या माध्यमातून कृपया हे जिल्हाधिकारी साहेब किंवा ते जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्यापर्यंत ही बातमी जावी आणि कुठून तरी ह्याला आळा बसावा आणि सदरचे जे शौचालयाचं पाणी आहे ते प्रॉपर त्याला स्लोप देऊन ते सेप्टिक टँकमध्ये जा जाण्यास कसं जाईल हे त्यांच्याकडनं करून घेणं हे गरजेचं आहे. मागच्या वेळेला गेल्या महिन्यात ग्रामपंचायतीने त्यांना नोटीस देखील दिलेली आहे, पण ह्या नोटीसीलाही देखील ते जुमानत नाही आहेत. मग तरी कृपया म्हणून मी आता हे मीडियाचं माध्यम उभारलं आणि आपलं साहेब आपल्या माध्यमातून मला न्याय मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभलाभ सोसायटीतील रो हाऊसमधील ग- काही ग्रामस्थांनी आपल्याकडे ग्रामपंचायतला सदरची त तक्रार दाखल केली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने ग्रामपंचायतने शुभलाभ सोसायटीला अ, लेखी अ, लेखी लेटर दिलेलं आहे आणि त्या ले- लेटरच्या माध्यमातून त्यांना कल्पना दिली आहे की आपण सदर ड्रेनेजचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. काही दिवसातच त्यांना आपण जर पंधरा एक दिवसामध्ये त्यांनी तो बंदोबस्त केला नाही तर त्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर लेटर देऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल अशी.